Amravati शहरात मुस्लिम बहुल पश्चिम आणि पूर्व परिसरातील राहणारे पी आर कार्ड आणि मुस्लिम पश्चिम भागातील भूखंड धारकांना पी आर कार्ड आणि गरजू गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्यांना ई क्लासची शासकीय जागा द्यावी यासह अनेक मागण्यांसाठी राजवीर जनहित संघटनेच्या वतीनं विभागीय आयुक्त कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका आंदोलन निवेदनं दिली असतानाही अजूनपर्यंत कोणत्याही मागण्या पूर्ण न झाल्यामुळे आज पुन्हा राजवीर संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे.
राजवीर संघटनाचा जन संस्थापक अध्यक्ष रहमत खान रम्मू. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा घेऊन आलेलो आहे. या अगोदर आम्ही बरेच निवेदन दिले होते विभागीय आयुक्त, पालकमंत्री, जिल्हाधिकारी साहेबांना. जिल्हाधिकारी साहेबांना या पत्राच्या आमच्या निवेदनाच्या अनुषंगाने संबंधित अधिकाऱ्यांना, मनपा आयुक्तांना पत्रे दिले होते की बा या जे राजवीर संघटनेचं जे निवेदन आहे त्यांच्यावर तुम्ही योग्य ती कारवाई करावं. आतापर्यंत कारवाई न झाल्याने आम्ही धडक मोर्चा इथं टाकलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि जिल्हाधिकारी साहेबांसोबत, आर डी सी साहेबांसोबत आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांना आर डी सी साहेबांनी आम्ही आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे की आम्ही पुढील कारवाई करू, आता दोन दुसरं तुम्हाला मोर्चा काढण्याची गरज नाही. आणि जर शेवटली जर पी Amravati शहराचे लो झोपडपट्टी धारकांना, बडनेराचे शहर नागरिकांना पी आर कार्ड मिळालेलं नाही आणि रजनगर झोपडपट्टी घोषित झाली नाही, भूखंडधारकांना पी आर कार्ड मिळालेलं नाही आणि ई क्लास भाडेकरूचे नागरिकांना ई क्लासची जे जागा देण्यात आली नाही, तर आम्ही शेवट पालकमंत्र्याचा घेराव करू, संबंधित मंत्र्याचा घेराव करणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी मुख्यमंत्रीपर्यंतही जाणार आहे, महसूल मंत्रीपर्यंतही जाणार आहे. त्यांनी आज जर आमचं ऐकलं नाही राजवीर संघटनेचा, तर आम्ही शेवट आमचा रस मार्ग असा आहे की आम्ही न्यायपालन न्यायालयापर्यंत जाऊ आणि त्यांना दाद मागू, त्यांच्याकडून आम्ही न्याय न्याय मागू. हे आमचा शेवटचा प्रश्न आहे. या अगोदर आम्ही जर असं झालं नाही तर तीव्र आंदोलन होणार, हे राजवीर संघटनेची चेतावणी आहे.